आज सगळ्यांना आवडती डिश बनवायची आहे, तर त्याच्यासाठी काही खडे मसाले घेतलेत आणि त्यांना सुवास येतपर्यंत शेकून घेतलेत. तर मसाले आपले छान शेकून झाले आणि थंड झालेले आहेत, त्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आणि मिक्सरचं झाकण लावून दरदरीत वाटून घ्यायचं. हे आपल्याला एकदम बारीक करायचं नाही आहे, असं दरदरीतच वाटून घ्यायचं आहे. तर हे छान वाटून झाल्यानंतर आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर एखाद चमचा तेल गरम करून घेतल्यानंतर जो मसाला आपण वाटला आहे तो ह्या तेलामध्ये टाकायचा आणि मसाल्याला चांगला एखाद एक दोन सेकंदभर परतून घ्यायचा. तर दोनच सेकंदमध्ये मसाला छान परतला गेला आहे, छान सुवास सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा मिरची, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा आमचूर पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि इथे हा मी बटाटा बाफून चुरून घेतलेला आहे, तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर तीन ते चार बटाटे मी बाफून घेतले आणि त्याला चुरून घेतलेले होते. तर ते बटाटे ह्या मसाल्यामध्ये घालून छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मसाला पूर्णपणे बटाट्याला लागेल तसं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपला हा मसाला छान व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता गॅस बंद करून टाकायचा. तर इथे मी एक तास अगोदर मैदा भिजवून ठेवला होता. मैद्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि मुठी वळेल इतकं तुपाचं मोण घालून पीठ भिजवून ठेवलेलं होतं. पोळीला आपण जसं पीठ भिजवतो तसंच पीठ भिजवून ठेवलं. आता ह्या पिठामधून एक गोळा घेत घेतला आणि त्या गोळ्याची लंबा गोल आकाराची पोळी लाटून घ्यायची. पोळी आपल्याला गोल लाटायची नाही आहे, लंबगोल आकाराचीच लाटायची आहे. आता ह्याप्रमाणे पोळी लाटल्यानंतर त्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत. तर ह्याच्यामधून एक भाग उचलायचा आणि असा ज्या साईडने आपण कापली त्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि दोन्ही किनारी एकमेकाला अशा व्यवस्थित चिटकून द्यायच्या. आता ह्याच्यामध्ये आपण जो बटाट्याचा मावा केला आहे तो घालायचा. तर इथे मी दोन चमचे बटाट्याचा मावा ह्याच्यात घातलेला आहे. आता हे आपण साईडने असं चिटकवत यायचं आणि मध्ये येऊन फोल्ड करून परत आणखीन दुसऱ्या साईडने पण चिटकून घ्यायचं. तर याप्रमाणे याचा मी समोसा करून घेतलेला आहे. बघा, ज्या साईडने पोळी आपण लाट कापली आहे त्याच साईडने फोल्ड करायची आणि बोटाने दाबून चिटकून घ्यायची.
आता हे व्यवस्थित असं करून त्याच्यामध्ये आपल्याला बटाट्याचा मावा भरायचा आणि मावा भरून झाला की ह्याच्या साईडने आपण असं प्रेस करत यायचं आणि मध्ये येऊन फोल्ड करून परत असं दाबून घ्यायचं आहे. तर ह्याचप्रमाणे आपल्याला सगळे समोसे करून घ्यायचे आहेत. तर माझे सगळे समोसे करून झालेले आहेत. आता कढ कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलंच होतं. आता कढईमध्ये तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला दोन दोन समोसे घालून समोसे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. समोसे तेलामध्ये घातले का वरून तेल सोडायचं, म्हणजे दोन्ही साईडने समोसे छान फ्राय होतात. तर आता समोसे आपण अलटपलट करून छान फ्राय करून घेतलेले आहेत. आता तेलामधून काढून घ्यायचे. तर समोस्यांना आपण व्यवस्थितपणे तेल नितळून बाहेर काढून घ्यायचे. तर ह्याचप्रमाणे मी दुसरे समोसे पण तळून घेते. तर समोसे असे व्यवस्थित तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे. म्हणजे सगळे समोसे मी तळून घेतलेले आहेत. तर ह्या समोस्यांना मी हिरवी चटणी आणि आमलीच्या चटणीबरोबर सर्व केलेले आहेत. टम समोसे एकदम खुशखुशीत झालेले आहेत. तोडले की ते पटकन तुटतात. हिरवी चटणी आणि आमलीच्या चटणीबरोबर समोसे एकदम टेस्टी लागतात. तर तुम्हाला माझी ही समोशांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.